खूप बुस्टिंग आहे यामध्ये. जो आलाय त्याला समजलाय ते दरवर्षी सगळे येतात.
वरती गेल्यामुळे एकदम रिलॅक्स वाटतं.
अहो इतका आनंद वाटतोय ना, काय मनाला असं शंकर भेटलं नाही होतोय बुवा.
काय ना.
त्यावेळेस भावना वाटतं असं पळ पिढून जात चालव आणि चालणार आहे. आम्हाला आता मुंगी घाटात कावडी बघायला जायच्यात.
नमस्कार मंडळी, हर हर महादेव. आपण आलेलो आहोत शिखर शिंगणापूरला. शिखर शिंगणापूरची कावड यात्रा सुरू झालेली आहे आणि आज हा कावडीचा महोत्सव आहे, आपण पाहू शकताय. आणि आपण आता भक्तांशी बोलूयात, भक्तांच्या काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत ते आपण जाणून घेऊयात. या, नमस्कार.
नमस्कार.
कसा असतो एक्सपिरियन्स कावडीचा?
एक्सपिरियन्स म्हणजे बघायला गेलं तर शंभर वर्षापेक्षा जास्त वर्षाची परंपरा आहे. आम्हाला तरी साधारण बावीस तेवीस वर्ष झाले आम्ही दरवर्षी कावडेला असतो. एक पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतात, खूप बुस्टिंग आहे यामध्ये. जो आलाय त्याला समजलाय ते दरवर्षी सगळे येतात. खूप मोठी ताकद आहे याच्या मागे. ते फिलिंग नंतर ज्यावेळेला तुम्ही काम करता हे करता त्यावेळेला खूप येतं ते. त्याच्यामुळे हां, शंभू महादेवाची ताकद आहे का तर आहेच.
कसं असतं, पूर्ण गाव ह्या यात्रेसाठी येतं किंवा गावातनं बाहेर गेलेली माणसं सुद्धा ह्या सोहळ्याच्या निमित्तानं गावात येतात. गावात कसं वातावरण असतं,
गावात एकदम पॉझिटिव्ह वातावरण असते. गावातील मुलं जे बाहेर गावी आहेत, कोण मुंबई असेल, पुणे असेल, बँगलोर असेल, तर दरवर्षी अगदी जानेवारीपासूनच प्लॅनिंग चाललेलं असतं. कावडे कधी आहेत, किती तारखेला यायचं आहे, किती तारखेला कावडा निघणार, दुसऱ्या दिवशी कसं आहे, जेवण काय आहे, म्हणजे ते अगदी एक दीड महिना पूर्ण ते फोन फोनी चालूच असते. व आपलं व्हॉट्सअप असेल, हे असेल, त्याच्यावरती कोण येणार आहे कोण नाही, जे येत नसेल त्याला थोडा त्रास देऊन तू ये काय कर पण ये, ते हो होऊन जातं ते सगळं.
कसं काय एकंदरीत ह्या पूर्ण यात्रेबद्दल दोन शब्दात?
यात्रा आता काय महादेवाच्या पुढे काय बोलणार आम्ही. <laughs> हर हर mahadev.
पाचशे.
दिवसाला काय करतो पैशाचं?
वह्या पुस्तक घेत.
वया पुस्तक घेतोय. शाबास शाबास शाबास, छान. दर गाव कुठलं सांगा आधी.
श्रीगोंदा.
श्रीगोंदा.
हम्म.
आत्या इतक्या लांब नाही येताय काय?
हा मग दरवर्षी हा आहे ना, कावड आहे ना आमच्या.
कावड असती का? बर, कसं काय वाटतं इथं आल्यावरती?
चांगलं मस्त वाटतंय.
कशी परंपरा कशी वाटते?
परंपरा जी मागून चालली तीच पुढं चाललेली आहे.
बर, आता वय आनंद वाटतो.
काय आनंद वाटतो मग मला, लय आनंद वाटतो.
बर, चार दिवस पायी असती कशी?
चार दिवस हा नाही एसटी येतो आम्ही, कावड गाडीत आणतो.
पायी असती का? बर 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 बर. आणि किती वर्षापासून परंपरा आहे साधारण?
हे लय वर्षापासून आहे, पस्तीस चाळीस वर्ष झाले पण.
बर, आणि कसं वाटतं इथं आल्यावर जेव्हा वर चढती कावड?
अहो इतका आनंद वाटतोय ना, काय मनाला असं शंकर भेटलं नाही होतोय बुवा.
काय ना, बोलताय का?
काय बोलले आम्ही एकच येत.
बोलते ना, बोला बोला.
बोला बोला बोला.
इथं असं आहे, इथं आलं ना एकदम फ्रेश वातावरण आहे.
हा,
तीस वर्ष झालं वारी करतो, तीस वर्ष झालं वारी करतो.
बर,
हा वारी उलटी वाढत चालली.
बरोबर.
शंकराची कृपा आहे.
वय किती तुमचं?
वय ऐंशी वर साठ साठ पाच सदुसष्ट सदुसष्ट सदुसष्ट.
ह्या वयात इथं येण्याची प्रेरणा कशी मिळते?
अजून पायी चालवतो.
चालतो.
हा.
कोण चालवतो पाय एवढा?
भगवान.
भगवान.
भगवान श्रीकृष्ण पांडुरंग महादेव.
कावड ज्यावेळेस वर जाते, ज्यावेळेस पिंडीला अभिषेक घातला जातो, त्यावेळेस भावना काय असते?
हा, त्यावेळेस भावना वाटतं असं पिढून जात चालव आणि चालणार आहे.
त्यावेळेस भावना काय असते मला?
आम्हाला आता मुंगी घाटात कावडी बघायला जायच्यात.
बर बर.
आज मुंगी घाटातल्या कावडी लय फ्रेश वाटतं.
कसं वाटतं कावड बघताना?
असं आम्हाला वाटतं आपण बी घेऊन नाचावा, पण वाटतं आपल्याला दुखन असं वाटतं. म्हणून.
किती वर्ष झाले आता?
दरवर्षा.
दरवर्ष. कसं वाटतं इथं आल्यावर?
हे तर छान वाटतं म्हणून ते येत असतं.
बर, तुमची कावड असती का कसं?
मळवली, मळवली गावची.
बर बर. कशी असती परंपरा, कशी वाटते?
परंपरापासूनच आहे कावड.
परंपरा. कसा असतो अनुभव? कावड गावात नाही इथं येते, इथनं वरती चढवता कावड, कसं वाटतं?
नाही, माणसं जवळजवळ आमचे दीड एकशे माणूस असतं. ते कावड काय म्हणजे मोठे कावड आहे सगळ्यात, एक नंबर.
आणि ज्यावेळेस कावड चढत नाही किंवा असं लागते त्यावेळेस माणसं महादेवाला हाका मारतात की या आमच्या कावडीला हात लावा, तो अनुभव कसा असतो?
हा,
एकदम चांगला अनुभव असतो. आणि जेवढं असे चढायला किंवा वर शिखराकडे जशी जाईल तसं उत्साह वेगळाच असतो तो.
आणि वरती गेल्यावरती कसं वाटतं?
वरती गेल्यामुळे एकदम रिलॅक्स वाटतं, जणू काय म्हणजे आता
वरती वरती गेल्यानंतर वारी पोचली असं वाटतं देवापाशी.
भरपूर एकदम मनसोक्त आनंद होतो अगदी.
एक पंढरपूरची जी वारी असते आपली वारकऱ्यांची पायी वारी, त्याच्याशी ते ती वारी एका बाजूला आणि आपली कावड वारी एका बाजूला, ह्या दोन्ही वाऱ्या.
ती वारी एकदम शांततेत असते, पण ही गाजा वाजत असते वारी.
एकदम हे हे करत आणि पायी चालत लांब लांब नाही येतात, कराड उस्मानाबाद तिकडून कावडी चालत येतात, पायी दिंडी सोहळा करत येतात. आठवडा आठवड्याचा मुक्काम असतो इकडे, इथं चार चार दिवस राहतात. आम्हाला वीस वर्ष पंचवीस वर्ष झाले आमची कावड आहे. लिंगोरे लिंगीवरे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. पायी येतो आम्ही. आज इकडं दोन दिवस मुक्काम असतो, रिटर्न आज जायचं. वाजवत गाजवत वर गेलं का एकदम धक्का बिकवा पूर्ण निघून जातो.
ओके. Har Har Mahadev.
Har Har Mahadev.
कसं वाटतंय कावडला आल्यावर?
अरे भाऊ, गाव आमचंच आहे आणि गावात यात्रेकरांना इतरा यात्रेकरांना इतरा की गाव आपलं कसं आहे शिखर शिंगणापूर. हा, आम्ही गावकरी आहे.
आणि महाराष्ट्रात आमची मोठी कावड आहे येणारी, सगळ्या महाराष्ट्रात मोठं हंड. तुम्ही व्हिडिओ शूटिंग जर काढून दाखवली तरी चालेल. हे मालक आहेत आमचे कावडीचे.
कुठलं गाव?
नमस्कार, आम्ही नातेपुते गावचे आहे. पांढरे पाटलाची सर्वात मोठे हंडे असलेली कावड आमची.
बर, किती वर्षाची परंपरा आहे काय?
आता आम्हाला पण माहित नाही, जवळजवळ चारशे पाचशे वर्षापासून तर आम्ही तर ऐकून आहे.
बर बर. काय वाटतं या यात्रेला आल्यानंतरचा अनुभव कसा असतो?
वर्षभर सगळे आमचे कार्यकर्ते, भाविक, आमचे कावडीचे लोक आहेत सगळे, हे आतुरतेने या दिवसाची वाट बघत असतात.
बरोबर. काय गावात कसं काय वातावरण असते?
अतिशय चांगलं स गुन्ह्या गोविंदांना अगदी पाडव्यापासून एक सणाचं वातावरण गावामध्ये नातेपुते नगरीमध्ये असतं. आणि सगळं ब लग्नाच्या दिवशी अष्टमीला सगळ्या घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो.
ओके, har har mahadev.
हा, धन्यवाद. har har mahadev.
नमस्कार.
अ, नमस्कार, मी प्राध्यापक दत्तात्रय काळोखे, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरच्या श्रीकांत उर्फ भाईसेठ मापुसकर ज्युनियर कॉलेज, हातखांबा, तालुका जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी मी ज्युनियर कॉलेजला प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. पण माझं मूळ गाव माण तालुक्यातील डंगिरेवाडी आहे आणि आमच्या डंगिरेवाडी गावचं आराध्य दैवत नव्हे संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारे शिखर शिंगणापूरचा शंभू महादेव आणि या महादेवाच्या यात्रेला अगदी महाराष्ट्राच्या नव्हे कर्नाटक, तेलंगणा या राज्यातून सुद्धा भाविक अतिशय मनोभावे शंभू महादेवाच्या दर्शनासाठी येतात आणि अतिशय मोठी ही यात्रा भरते आणि भाविकाच्या नवसाला पावणारा हा महादेव आहे. खरोखरच आम्ही सुद्धा दरवर्षी नित्यनियमानं या महादेवाच्या यात्रेसाठी येतो. आमच्या गावच्या कावडी असतात, अनेक भाविक मनोभावे आपल्या या महादेवाच्या वरती श्रद्धा ठेवून या ठिकाणी येत असतात आणि ही यात्रा जी आहे ती आमच्या या पश्चिम महाराष्ट्रातील एका मोठ्या यात्रेपैकी ही यात्रा आहे. धन्यवाद.
कुठलं गाव?
कुशेगाव.
कुशेगाव. किती वर्ष झाले आता यात्रेला?
हा, पाच सात वर्ष झाले की.
बर, कसा असतो अनुभव?
एकदम खास.
कावड असते गावाची, कसं काय?
हा,
तुमची कावड असते का कसं काय?
नाही नाही, आपलं सूक्ष्म सूक्ष्म दर्शनाला.
बर बर बर. कसं वाटतं इथं आल्यावर एकंदरीत?
एकदम छान वाटतंय, एकदम भारी वाटतंय देवाच्या दर्शनाला आल्यावर.
बर, आता तुमचं वय एवढं झाले तरी पण इथं आल्यावर जी एनर्जी येते,
इच्छा वाटते, इच्छा वाटते, दुखा बिखायचं सगळं बंद होतंय.
इच्छा वाटते आहे ना? होय ना?
हा.
महादेव दुखायचं बंद करतो सगळं.
हा.
महादेव.
har har mahadev.
कुठलं गाव?
फलटण. फलटण.
फलटणचे. बरं बरं. किती वर्ष झालं आता इथे यात्रेला?
चार वर्ष झाले.
सात वर्ष. कसा असतो अनुभव? माणसं भक्त भाविक येतात?
भक्त भरपूर येतात, सगळ्या जवळजवळ पश्चिम महाराष्ट्र सगळा लोटतो इथं आणि प्रत्येक जण म्हणजे एक श्रद्धेने इथं येतो.
वातावरण कसं असतं इथलं?
वातावरण सगळं चांगलं असतं आणि यात्रेत म्हणजे पोलीस प्रशासन वगैरे भरपूर मदत करतं.
सहकार्य वगैरे सगळं?
सहकार्य सगळं चांगलं असतं.
भाविकांचं पण सहकार्य?
हो, भाविकांचं पण सहकार्य असतं. कुठलाही गैरप्रकार आतापर्यंत तर नाही कधी झालेला.
धन्यवाद.